गेल्या काही वर्षांपासून पश्चिम बंगालमधील उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यातील संदेशखाली भागातील महिलांचे लैंगिक शोषण, त्यांच्या सामूहिक अस्मितेचे उल्लंघन आणि त्यांच्या कुटुंबियांवर पद्धतशीर अत्याचार केले जात आहेत. राज्य सरकारचे संरक्षण असलेल्या गुन्हेगारांकडून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या नगर शहर शाखेच्या कार्यकर्त्यांनी न्यू आर्ट्स कॉलेज ते दिल्ली गेट तिरडी यात्रा काढून तीव्र निषेध केला. दहा फेब्रुवारी रोजी पश्चिम बंगालचे राज्यपाल आनंद बोस यांच्या संदेशखाली भेटीमुळे या भीषण शोषणाचे वास्तव जनतेसमोर आले. पश्चिम बंगालमध्ये महिलांचे शोषण होत असताना आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात राज्य पोलीस अपयशी ठरले आहेत. राज्य सरकारचा सहभाग लक्षात घेऊन संपूर्ण संदेशखाली प्रकरणाचा तपास केंद्रीय यंत्रणांकडून करून दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. न्याय मिळवून देण्यासाठी आणि पीडित महिलांना मोफत कायदेशीर मदत पुरवली जावी. संदेशखालीतील महिलांना न्याय मिळावा यासाठी त्या सर्व माध्यमांची आणि यंत्रणांची खातरजमा करावी अशी मागणी अभाविपच्या कार्यकर्त्यांनी केली. यावेळी प्रदेश सहमंत्री अमोक कुलकर्णी, दक्षिण नगर जिल्हा संयोजक वैष्णवी लव्हाळे, शहर मंत्री आनंद गांधी, रोहित आसने, अनुष्का निंबाळकर, निधी नारंग आणि नगर शहरातील अनेक विद्यार्थी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ममता सरकारचं करायचं काय? महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में काय या ममता सरकारचं करायचं काय? ममता दीदीच्या नावानं
मागवणार.
या ममता सरकारचं करायचं काय? आर्थिक परिषद जिंदाबाद, जिंदाबाद बोला जिंदाबाद, जिंदाबाद बोला जिंदाबाद, जिंदाबाद. ममता सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद बोला मुर्दाबाद, ममता दीदीच्या नावानं मुर्दाबाद बोला मुर्दाबाद, मुर्दाबाद बोला मुर्दाबाद, मुर्दाबाद बोला मुर्दाबाद. करायचं काय? मुर्दाबाद बोला मुर्दाबाद, सरकार मुर्दाबाद, ममता सरकार मुर्दाबाद. बंगाल की गलियां सुनी है. करायचं काय? खाली डोकं वर पाय. ममता दीदीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. मुर्दाबाद बोलो मुर्दाबाद. ममता सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद बोलो मुर्दाबाद. ममता सरकार मुर्दाबाद. वर पाय. ममता सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. ममता सरकारचं करायचं काय? खाली डोकं. जिंदाबाद जिंदाबाद बोलो जिंदाबाद. दीदी खूनी है, बंगाल की सरकार सुनी है. ममता दीदी खूनी है, बंगाल की सरकार सुनी है, सुनी है. ममता दीदी खूनी है. जिंदाबाद बोलो जिंदाबाद. एबीवीपी जिंदाबाद. जिंदाबाद बोलो जिंदाबाद. एबीवीपी जिंदाबाद. मुर्दाबाद बोलो मुर्दाबाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.